भाग्यश्री संजय लांडगे वाडा वेसराडवाले. येणाऱ्या तेरा तारखेला वाडा मध्ये देखील भव्य दिव्य असं. गाडी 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 गेले का लांडगे, गेले का?
किती बसले सेकंद? दादा नमस्कार, नाव कसं तुमचं?
साहिल विजय आंबवकर.
साहिल.
विजय आंबवकर.
कुठून आलेले?
आज जोडी आरवलीतली.
आरवलीतली जोडी आहे.
हां.
अं, बैलाचं नाव कसं?
पप्प्या आणि तो निशान.
पप्प्या आणि निशान.
हां, हा पप्प्या आणि तो निशान.
आज आज अं, किती सेकंदात बसले जोडी?
वीस अठरा.
वीस अठरा. अजूनपर्यंत म्हणजे किती नंबरला पळालेली?
आठ नंबरला पळा.
आठ नंबरला पळून एक नंबरला, म्हणजे पासष्ट जोड्यांमध्ये अजूनपर्यंत एक नंबरला आहे.
हां, एक नंबर.
टोटल म्हणजे आता किती सेकंद बोललात? वीस वीस सेकंद अठरा पॉईंटला.
वीस अठरा.
जाकी कोण होते आजचे?
साहिल चाळे चाळके.
साहिल. कशी झाली होती सुट्टी, कशी झाली जोडीची सांगाल काय?
सुट्टी छान झाली.
ओके. आणि जाकीचं कौशल्य कसं होतं?
छान होत.
ओके. जाकीचं वय किती आहे?
वय आता तेवीस.
अरे तेवीस आहे, तेवीस.
तेवीस वर्ष. मला वाटतं जाकी पडला होता काय?
नाही नाही, थोडंसं.
जाकीचं कौशल्य कसं होतं सांगाल काय?
हा, मी सांगू का?
काय?
जाकीचं कौशल्य चांगलं होतं.
ओके. जाकीने सुट्टी केली तेव्हा म्हणजे अं, मध्यात पडलेला काय जाऊन जाकी?
हो, थोडा बैलांचा स्पीड वाढल्यामुळं थोडं प- पडला होता.
ओके. दादा तुझं नाव काय?
कुणाल तावडे.
कुणाल.
तावडे.
तुझं वय किती आता?
माझं वय आता पंधरा.
कितवीला आहेस?
नववीला.
नववीला. आज शाळेला सुट्टी दिलीस काय?
नाही नाही, गेलेलो शाळेत सकाळी.
शाळेला गेलेला. ओके. मित्र बघा आज दादा जोडीच्या खरेदीबद्दल काय सांगाल? खरेदी केव्हा केली?
खरेदी हा आत्ताच पंधरा दिवस झाले आणि हा महिना दोन महिने झाले.
ओके. दोन महिने झाले अगोदर खरेदी केलाय.
हां.
याच्या अगोदर छकड्याला वगैरे घातला होता तुम्ही?
हो, हा पळाला होता बघा, ते मिरजोळेवाले हे होते ना,
चकड्याला घातलेला.
हां.
त्यांच्याकडे पळायचा. त्याच्यानंतर आता आ- पंधरा दिवसापूर्वी आम्ही घेतला.
ओके. चिखलीचं मैदान आजचं पहिलंच खायचं.
नाही, आमच्याकडे आधी अगोदर पण आमच्याकडेच होता, नंतर आमच्याकडून परत त्यांनी नेला, आता त्यांच्याकडून आम्ही परत खरेदी केला.
कितीला घेतलाय बैल सांगाल काय?
हा बैल अं, दोन लाख एक्कावन्न हजार.
दोन लाख एकावन्न म्हणजे अडीच लाख रुपयाची किंमत आहे मित्र. आणि याच्या किमतीबद्दल काय सांगाल?
हा एक लाख पंधरा हजार.
एक लाख पंधरा हजार. याचं काय कौशल्य होतं, म्हणजे अगोदर कुठं पळायला होता काय?
नाही नाही, हा आमच्याकडेच येऊन पळाला.
तुमच्याकडे येऊन पळाला. ओके. आता ही दोन्ही जो बैल तुमच्या एका दावणीला असतात बरोबर काय?
हां हां.
यांचं आता तुमच्याकडे हा पंधरा दिवस आहे आणि हा अगोदर पाचून आहे, दोन महिने दोन महिने झाले बरोबर.
हां.
मग यांचं खुराकाचं वगैरे कसं सांगाल काय?
तुला काय काय आता पत्री पेंड असतो, आठ डाळ, चूळ, मका चून आणि आपली अं, आट्टा.
ओके.
म-
आणि दुसरी गोष्ट म्हणजे तालीम कशी असते जोडीची?
तालीम काय आता कधी ते छकड्याला झोपायचं, दोन तीन किलोमीटर चालवून आणायचं.
रेग्युलर की?
अं, एक दोन दिवसा एक दोन एक दोन दिवसाचा गॅपने.
आणि चिखलीला पण तसंच येतं काय?
हो, चिखलीला पण.